हाय हॅलो नमस्कार, मी वृषाली. तर तुमचं पुन्हा एकदा माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला अगदी आनंदाचा, आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर चला, आज आहे ना आठवी माळ आहे. तर आठव्या माळीच्या आठव्या माळीला आहे ना झेंडूचीच फुलाची माळ केलेली आहे. तर मग आता येथे झेंडूच्या फुलांची माळ पण मी घालून घेतलेली आहे. आणि येथे ना घटाला पण पाणी घातलेलं होतं. तर येथे ना घटाला आहे ना थोडंसं खालून बुरशीसारखं आलेलं आहे. तर मग मी थोडंसं क व्हिडिओमध्ये पण बघितलं ना, तर काही यूट्यूबचे व्हिडिओ बघितले तर त्यामध्ये असं सांगितले का अँटीबॅक्टेरिया असताना ते हळदीनं निघून जातात. तर मग आता मी त्या त्यावरती ना थोडीशी हळद टाकून घेत होते घ घटाच्या भोवती. जिथे जिथे बुरशी आलेली आहे तेथे मग सर्व काही हळद टाकून घेत आहे मी. घटाभोवती ना धन पण छान उगलेलं आहे. तर येथे बघू शकता. तर मग येथे ना माझी हळद पण टाकायची झालेली आहे. आणि मग त्यानंतर देवपूजा पण करायची होती मला ना. तर मग घटाला पण पाणी घालायचं होतं. तर घटाला पण पाणी घालून घेतलं आणि तेल वात पण करून घेतलेली होती. तर येथे दिवा आहे ना अखंड चालू ठेवायचा असतो. तर मग दिव्यामध्ये मी तेल पण टाकून घेतलेलं होतं. तर मग माझी देवपूजा वगैरे झाल्यानंतर आम्ही गावात पण निघालेलो होतो देवीच्या दर्शनासाठी. तर रस्त्यानं जाता जाताच येथे ना बोड्यासारखे देवीचे सोंग पण नाचवत होते. देवीचे, शंकराचं, दत्ताचं असे सोंग नाचवत होते. गावामध्ये हे पहिल्यांदाच बोड्यासारखं सोंग नाचवत होते. तर हे मुलं आहे ना साल्हेर मुल्हेर तिकडचे होते, त्यामुळे मग आता येथे ते देवीचं सोंग नाचवत होते. तर मग त्यानंतर आतमध्ये एंट्री करताना आम्हाला यात्रा पण लागलेली होती. तर आता येथे आम्ही ना आतमध्ये लाईनीला पण लागलेलो होतो, देवीच्या दर्शनासाठी आतमध्ये जायचं होतं. तर आज आहे ना मोरपंखी कलर होता ना, तर मग येथे मी मोरपंखी कलरची साडी पण घातलेली आहे. तर सर्वजण आम्ही आता दर्शनासाठी आलेलो होतो. तर आम्ही उशिराच दर्शनासाठी येत असतो, पण आज आहे ना थोडं लवकरच दर्शनासाठी आलेलो होतो. पण मग आता येथे ना आम्हाला देवीच्या दर्शनाला येता येताच देवीचे सोंग ते पण नाचवत होते ना, त्यामुळे मग आता पुढं पण देवीचे सोंग छान असं नाचवलेलं आहे, तुम्ही पण बघू शकता. मग आता आम्ही आता येथे ना मंदिरामध्ये आतमध्ये प्रवेश केलेला होता. तर येथे खूपच अशी गर्दी होती ना, त्यामुळे मग आता आम्ही दर्शनाला पण लाईन लागलेली होती आमचीवाली. आज आठवी माळा असल्यामुळे ना मंदिरामध्ये खूपच गर्दी होती. तर येथे मंदिरामध्ये ना कार्यक्रम पण चालू असतात ना ना मग त्यामुळे येथे भरपूर अशा बायका वगैरे सर्व मंदिरामध्ये सभामंडपामध्ये बसलेल्या असतात. तर भरपूर अशी गर्दी होती येथे. तर चला आज देवीचं दर्शन तुम्ही पण घ्या.
आज माळ घालण्याचा ज्यांचा मान होता ना, तर त्यांनी सर्व काही देवीसाठी साज शृंगार सर्व काही घेऊन आलेल्या होत्या. नारळ, ओटी सर्व घेऊन आलेल्या होत्या. तर आता ते सर्व त्यांनी मिरवत नाचवत आणलेले होते आणि आता येथे ते खाली ठेवून आणि त्यांचा आता काही कार्यक्रम असेल तो करत होत्या ते. तर मग येथे भरपूर अशी गर्दी झालेली होती. त्यानंतर मग येथे जो बोडा आलेला होता ना, तो पण मिरवून आलेलं होतं, नाचून वगैरे सर्व काही आता आलेले होते येथे. आता मंदिरामध्ये प्रवेश केलेला होता त्याने पण. तर येथे तुम्ही बघू शकता, छान असं त्यांनी बोड्याचं नाचवलेलं होतं. तर सर्व सोंग त्यांनी केलेले होते. येथे शंकराचं, त्रिमुखी दत्ताचं पण होतं, सप्तशृंगी देवीचं पण सोंग त्यांनी नाचवलेलं होतं. छान असं कार्यक्रम त्यांनी सादरीकरण केलेला होता. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ बघा, तुम्हाला संपूर्ण त्यांनी कसं नाचवलेलं आहे काय ते सर्व काही दाखवलेलं आहे. तर चला व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. येथे आता त्यांचा कार्यक्रम बघण्यासाठी भरपूर अशी गर्दी जमलेली होती. तर तुम्ही पण बघू शकता, खूपच गर्दी होती. तर छान असं त्यांनी सोंग नाचवलेले होते. तर देवीच्या मंदिरामध्येच त्यांनी आता देवीच्या समोरच ते नाचवलेलं आहे. तर त्यांचं ते जेव्हा सोंग काढले तेव्हा त्यांच्या देवीचा अवतार, ते जे जे सोंग घेतलेले होते ते ते अवतार त्यांच्यामध्ये आलेले होते. आम्ही पण तेथे सर्व कार्यक्रम बघितल्यानंतर आम्हाला पण घरी यायचं होतं. तर शंभूला पण झोप यायला लागली, मग त्यामुळे आम्ही पण घरी निघून आलेलो होतो. तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला पण लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तर चला, असेच नवनवीन व्हिडिओ तुम्ही बघत राहा.